Pathri शहरातील शिंदे गल्ली येथील महारुद्र गणेश मंडळ या ठिकाणी आज आमच्यासोबत प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सर आहे व गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व कमिटीसुद्धा आमच्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. आज आपल्या या महारुद्र गणेश मंडळास माजी आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब व प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सर यांनी या मंडळास भेट दिलेली आहे, त्याबद्दल आपण जाणून घेऊया. आज माजी आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब व प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सर यांनी आपल्या गणेश मंडळास भेट दिली. प्रत्येक वर्षापासून आपल्या ह्या गणेश मंडळास ते वर्गणी वगैरे बी देतात आणि भेट बी देतात. आपण बऱ्याच वर्षापासून ह्या मंदिरात आहेत. आपण त्या बाबतीत बाबाजानी दुर्राणी साहेबांच्या बाबतीत व प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सर यांच्या बाबतीत काय सांगणार?
चांगले चांगले 3 वर्ष झालं लगातार काम करायले आणि प्रत्येक गणेश मंडळाला 25, 21-21 हजार रुपये प्रतिसाल देते वर्गणी म्हणून. आणि क्रमांक 8, वार्ड क्रमांक 8 यायच्या ह्या वार्डामध्ये खूप खूप काम करायले. मग कोणाची दुखण्याची अडचण असेल, कोणाची नगरपालिकेची अडचण असेल, तहसीलची अडचण असेल किंवा लाईनची अडचण असेल, हे पूर्ण पूर्ण मन लावून काम करायले. आणि आमचं तरी असं मत आहे की आम्हाला जर असा मेंबर जर मिळाला तर अनेक चांगले आहेत.
जसं की आपण बोललात की असं जर मेंबर मिळाला तर बरंच चांगले. मेंबर नसताना सुद्धा आपल्या प्रभागाचं ते काम करतात.
हो.
जसं आपण म्हणलं की आपल्या ह्या मंडळास त्यांनी हे तो 21,000 रुपये देणगी दिलेली आहे.
हो.
किती वर्षापासून देतात प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सर आपल्या?
3 वर्ष झाली लगातार प्रत्येक 6 मंडळाला सुद्धा 21-21 हजार रुपये देतात प्रत्येक वर्षी. आणि इथे येऊन जर म्हणजे भेट देतात. आणि आमची काही अडीअडचण असेल, धार्मिक काम असेल आणि काही लोकांचे इतर काम असेल, ते सुद्धा काम रात्री 12 वाजता जरी का फोन लावला आपण की लगेच येतात ते आणि ती अडचण दूर करण्याचे प्रयत्न करतात.
जसं पाहता की आपण समजा एक भावी नगरसेवक म्हणूनच त्यांना उपमा देतात.
हां, भावी नगरसेवक म्हणून उपमा देतो आम्ही. आणि आम्हाला जर असा मेंबर भेटला, लाभला तर खूप खूप चांगला आणखी. आणि आम्ही साहेबाकडे विनंतीसुद्धा करणार आहेत की आम्हाला हे जर मेंबर दिला तर अनेक चांगलं.
आज आपल्या प्रभाग 8मध्ये प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सर्व माजी आमदार बाबाजानी दुर्राणी साहेबांनी आपल्या या मंडळास, गणेश मंडळास भेट दिलेली आहे. आपण काय सांगणार त्या बाबतीत, प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सरांच्या बाबतीत व माजी आमदार बाबाजानी दुर्राणी साहेबांच्या बाबतीत?
मलिक पटेल सर हे खूप चांगले माणूस आहेत, कारण हर आता 3 वर्ष झाले ते येतात, पण मंडळाला, सर्व मंडळांना काय करतात, 21-21 हजार, कोणाला नाराज पण करत नाहीत, सर्वांना एकसारखी पट्टी बिन देतात, सर्वांना मनासारखं आभार पण करतात, सर्वांना पुढे घेऊन चालतात पण. आणि जसं काय आपलं काम पडलं समजा दवाखान्याचं वगैरे याचं याचं वगैरे, तर सरला किती वाजता रात्री बे टायमाला सुद्धा फोन लावला, सर एका फोनवर हजर होतात. की असं नाही की सकाळी बघू आपण, नाही, तो माणूस असा आहे की लगेच झटकीपट रिझल्ट.
सध्या ते आपल्या प्रभागाचे नगरसेवक वगैरे बी नाही आहे.
साहेबांना ते त्यांना दिलेलं आहे, मंजूर केलेलं आहे त्यांचं तिकिटाचं, तर होईन काय नाहीत काय, कारण त्यांची मंजुरी आहे, कारण त्यांना बिनविरोध निवडून आणायची जिम्मेदारी आमची आहे. कारण सरसारखा माणूस भेटू शकत नाही प्रभाग क्रमांक 8ला.
आपल्याला वाटतं की येणाऱ्या पाथरीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग 8मधून प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सरांना उमेदवारी जाहीर होईल?
हां, साहेबांना खूप जाहीर केलेलं आहे. आत्तासुद्धा मंडळामध्ये आलते साहेब, तेव्हा पण खासा साहेबांना जाहीर केलं की प्रभाग क्रमांक 8मध्ये मलिक सरला परवानगी.
आज माजी आमदार बाबा जानी दुर्रानी साहब और एडवोकेट प्राध्यापक एडवोकेट मलिक पटेल सर, इन्होंने जो है तो पाथरी शहर के ये शिंदे गली के अंदर है तो गणेश मंडल को मुलाकात दी. इसके बारे में आप क्या कहना चाहेंगे?
हमारे को बहुत अच्छा मेंबर मिलने वाला है. हर वार्ड के अंदर उधर जाओ उधर जाओ, पूरे वार्ड के अंदर किसी भी जो भी प्रोग्राम रहे, कौन सा भी प्रोग्राम उन्होंने दिल से अच्छे इससे पूरे ताकत से ये करते, उनको सपोर्ट करते लोगों को. और गणपति हो, देवी हो, कुछ भी हो, हम मराठी मुसलमान भाई भाई सरका ये वार्ड क्रमांक 8 में रहते हैं. और रही बात हमारे मेंबर साहब की, साहब ने तो उनको माने वाला है पहले से, साहब ने दिल से मानने वाला है कि ऐसा नगर सेवक और पब्लिक के भी दिल में ऐसा नगर सेवक होना हमारे सभी भाइयों को सभी सब तरफ ही मलिक सर की खाली एक फ़ोन का रास्ता देखते मलिक सर, लोगों को फ़ोन आने के लेवल वहाँ पे रात में जाओ, पानी का मसला रहो, लाइट का रहो, किसी के दवा खाने का रहो, कुछ भी भाई मसला रहे बात, ऐसा नगर सेवक हमको बहुत नसीबों से मिल रहा वार्ड क्रमांक 8 को. ऐसा कुछ ऐसा थोड़ा भी एतराज़ नहीं करते हो कि थोड़ा भी ऐसा काम काय म्हणतो, थोडं बी हे होत नाही का, काय नाही, सत्य नाही की अलीवर कुठं बी फोन केला सर आम्हाला असं काम पडलं की सर ऑटोमॅटिक फोनची सुद्धा वाट बघत नाहीत की बघ कोणची सेवा, हा कोणची सेवा पडलं काय नाही.
सत्य सत्य. उलट कोणती सुद्धा वाट पाहतच नाही. मला कोणची सेवा घडण हे सुद्धा वाट पाहतात ते स्वतः, आहे की नाही?
काही कार्यक्रम असो काही असो, आम्ही वार्ड क्रमांक 8 मधून म्हणतो, वार्ड क्रमांक 8 मधून सर्वजण जास्त जास्त लीड देऊ आणि लीड घेऊन घेऊ आपण. आम्ही सगळे एकत्र काम करणार, आम्ही कार्यकर्ता आहेत साहेबाचे, हिंदू मुस्लिम सगळे एकत्र काम करणार आम्ही.
हो, हिंदू मुस्लिम एक.
हे इकडं पाहते आम्ही तिकडं पाहतो, सगळे चौकळ नूर नगर हे ते आपलं मागवाडा, भैपाल गल्ली, ब्राह्मण गल्ली, आम्ही सगळे एकजुटीनं काम करून एका जुटीनं ताकदीनं राहून एका जुटीनं वार्ड क्रमांक 8 मध्ये लीड देऊ, म्हणजे 200% लीड देऊन टाकू आणि विजय नगरपालिकाचाच आमचाच होणार आहे, एवढं तर आम्ही नक्की सांगतो आणि हक्काने सांगतो की साहेब जे इथं काम करतात आहे, आज 35 वर्ष झाले साहेबाच्या नेतृत्वाखाली पाथरीचं काम व्हायलं, सगळं चांगलं व्हायलं, कधी जातीवाद नाही, कधी भेदभाव नाही, कधी काय नाही.
हो हो, एका जुटीने मतदान.
साहेबासारखं माणूस पाथरीला लाभणं म्हणजे आता हे काय 4 दिवस येते तिकडं तिकडं आपलं बोलाबोली करते, हे तर दिवस निघून जाते ना. आले आता फाईट करायचे दिवस थोडे दिवस राहिलेत आता. जास्तीत जास्त नगरपालिका बंडू कवा आपले दिवाळीला होते.
दिवाळीला डिक्लेअर झाले.
मग आमची मतदाराची ताकद आम्ही दिवाळीला दाखवून देऊ की आमची वार्ड क्रमांक 8 मधली किती शक्ती आहे आमच्या ह्याच्यामध्ये, की आपण मताची शक्ती बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला संविधान दिलेले, ती शक्ती आपण वार्ड क्रमांक 8 मध्ये वापरून विजय करून मलिक सरला निवडून भरपूर मतानं, काय म्हणू आपण असे मतानं की आपल्याला पाथरीत वार्ड क्रमांक 8 मध्ये नंबर 1 ची लीड राहिली पाहिजे मलिक सर, कारण की माणूसच तसा आहे ते की नंबर 1 ची लीडचे सारखा माणूस त्या कायबिलचा माणूस आहे.
हो, भरपूर मताने विजय करू आपण. नंबर 1 लीड पाहिजे. हो हो हो,
त्याप्रमाणे आज जे गणपतीचे हे होते, आपले गणपतीला थोडी भेट होती, साहेबांनी सगळी करून दिली.
हे लावलं मोठा फोकस.
आणि पुन्हा एकदा अजून सांगतो की आमच्या वार्ड क्रमांक 8 मधून मलिक सरला जास्तीत जास्त पहिला नंबर तर आम्हीच वार्ड क्रमांक 8 मध्येच हाणणार आहे म्हणून पुरं 101% आम्ही वार्ड क्रमांक 8 मधून जास्तीत जास्त मतांनी निवडून मगच बोलू साहेबाला की आम्ही घोषणा दिली होती साहेब की आम्ही सरला पुऱ्या ताकदीने निवडून आणू. आणि कार्यकर्ता कोणी पैसे अजिबात कोणी पैशाचं काय संबंध नाही, कार्यकर्ता साहेबाचं कार्यकर्ता मनातच बसले आहेत मलिक सर. विरोधाला मी विचारा ते म्हणते मलिक सर खूप चांगला माणूस आहे. काय सन्मान भाई, तुम्ही कोणाला बी विचारा, मलिक कितीतरी सभा साहेबाचं कर्तृत्व झालेलं साहेबाच्या मनात तर बसलेले ते, मात्र जसे पब्लिकच्या मनात बसलेले आहेत त्यांना गरीब असू द्या श्रीमंत असू द्या, त्यांना काय नाही, ते रोखून बोलते, दोन शब्द चांगले बोलते.
कितीतरी सभामध्ये म्हणले ना, कितीतरी सभामध्ये सांगितलंय त्यांनी.
असा माणूस वार्ड क्रमांक 8ला घडणार आम्हीच नशीबवान आहेत की असा माणूस आम्हाला भेटायला. काय म्हणून माझे दोन शब्द संपितो.
प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सर व माजी आमदार बाबाजानी दुर्राणी साहेबांची मनापासून त्यांचं कौतुक केलेलं आहे. प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सर यांचं विकासाचं काम पाहता त्यांनी त्यांचे आभार व्यक्त केलेले आहे व त्यांनी आपली एक इच्छा व्यक्त केलेली आहे. येणाऱ्या पाथरी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माजी आमदार बाबाजानी दुर्राणी साहेबांनी प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सरांना ह्या वार्डातून उमेदवारी द्यावी. तसं पाहता नगरसेवक नसताना सुद्धा नगरसेवक सारखे ते कामं करतात. अडीअडचणीसाठी ते 24 तास आपल्या सेवेमध्ये हजर राहतात. असे आमच्यासोबत घाटगे साहेब होते. त्यांनी आज महारुद्र गणेश मंडळास भेट दिलेल्या ह्या निमित्तानं माजी आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब व प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल सर यांचे कौतुक करत त्यांचे अभिनंदन केलेले आहेत. आपण पाहतो आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman सय्यदसोबत पाथरी.